मैदानातला आणि दहा मध्ये लढा चालू. गाड्यांवरती लक्ष द्या. सुंदर अशी लढा चालू. आड्यालच्या बाजूला सुंदर अशी गाडी पळते. विजय ड्रायव्हर सातारोडकरांची गाडी अतिशय सुंदर आहे. लक्ष द्या, एक नंबर तासाव. या ठिकाणी शशिकांत बनकर होलेवाडी, निशिकांत बंड बनकर होलेवाडी यांच्याकडनं बालू ड्रायव्हरसाठी पाचशेचं बक्षीस आहे ऑनलाईन. गाडी क्रमांक दहाचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी पैलवान सागर फाळके, मल्हार ग्रुप कोशाने, कर्जत सातारो या गाडीचा एक नंबर आला. विद्या बैलगाडी मालकाचा त्यावरती बसल्या चालकाचं अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली.
खाली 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 आव्यांना.
या ठिकाणी माजी जिल्हा परिषद सदस्य अविनाश अण्णा फाळके सातारोडकर या ठिकाणी उपस्थित झाले. अण्णा आपल्या या ठिकाणी सरचे स्वागत. विजय सनस आसगा आसगा आसगावकर या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचं या ठिकाणी.